रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या बाजारभावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे सकाळी 7 वाजेपर्यंत 80पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. बेगॅस्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉटला 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल नंबर 1 क्वालिटीचे कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 क्वालिटी कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम क्वालिटी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टा गोल्टी 2400 रुपयापासून म्हणजे 2000 रुपयापासून 2400 रुपयापर्यंत आज गोल्टा गोल्टी पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.